श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक तेरा जुलै. आजचे बोधवचन. भक्त, भगवंत व नाम ही तिन्ही एकरूपच आहेत. जेथे नाम आहे तेथे भक्त आहे व तेथेच भगवंत आहे. श्रीराम. अमेरिकेतल्या एका प्रसिद्ध लेखकाने आपल्या घराण्याच्या मूळ पुरुषाचा शोध घेण्याचा अथक प्रयत्न केला आणि शेकडो वर्षापूर्वी होऊन गेलेल्या आफ्रिकेतल्या एका खेड्यातील व्यक्ती ही त्याच्या घराण्याचा मूळ पुरुष हा शोध त्याला लागला. तो पुरुष आत्ता नाही, पण मूळ शोधण्याचे समाधान त्याला मिळाले. यावरचे त्याचे पुस्तक प्रसिद्ध आहे. आपल्या विश्वाचे मूळ ऋषी, मुनी, साधू संत यांना सापडले आहे. ते मूळ एकच एक आहे, स्वयंभू आहे. अनादी, अनंत, अविनाश, सनातन, सत्य, शिव, सुंदर आणि सूक्ष्मतम आहे. ते मूळ जो शोधतो तो तद्रूपच होतो. गंगा सागराला भेटताना सागरच होते, ती वेगळी राहत नाही. पण जलरूप सागराशी ऐक्य होण्यासाठी गंगा ही जलरूपच हवी. कुठल्याही दगडाला तसे सागररूप होता येणार नाही. विश्वाचे मूळ अनाम आहे. त्याला ब्रह्म हे नाम संतांनी दिले. एका कुळातील लोकांचे गोत्र एकच असते. त्याप्रमाणे संपूर्ण विश्वाचे गोत्र अद्वैत ब्रह्मच आहे. इदम सर्वम यद अयम आत्मा, जे आहे ते सर्व आत्मरूप आहे. विश्वाचे मूळ एकच एक आत्मा आहे, तिथे अनेकपण नाही. नेह नानास्ति किंचन, येथे किंचि किंचितही अनेकपणा नाही. या एकच एक ब्रह्मातून अनेकपणाने भरलेले जग कसे निर्माण होईल? ब्रह्म म्हणजे सोन्याचा पर्वत आहे. त्या सोन्याचे अनेकानेक विविध कौशल्यपूर्ण अलंकार म्हणजे विश्व.
गिराईकाला अलंकार दिसतात, जाणकाराला फक्त सोनेच दिसते. प्रश्न असा की अलंकार घडवणारा हा सोनार कोण? त्याचे उत्तर माया. अद्वैत ब्रह्माला एकोहम बहुस्याम प्रजायेय असे स्फुरण झाले. हा ब्रह्माचा सत्यसंकल्प होय. तो लगेच कार्यवाहीत आला. ब्रह्माच्या एका अंशावर तो पसरला. शांत जलाशयावर एक वाळलेलं पान पडून तरंग निर्माण होतो त्याप्रमाणे तो पसरला. तो चंचल होता. त्याच्यामध्ये अष्टधा प्रकृतीचे बीज होते. चंचल पुरुष आणि अष्टधा प्र प्रकृती यांचे द्वैत म्हणजे माया. माया एका अंगाने ब्रह्माशी संलग्न आहे, दुसऱ्या अंगाने विश्वाशी संलग्न आहे. सत्यसंकल्पाचे जेवढे वलय पसरले तेवढीच विश्वाची मर्यादा आहे. या मर्यादेत बहुस्याम प्रजायेयचे कार्य सुरू झाले. गुणमाया, नादब्रह्म, ओंकार, तीन देव, पंचमहाभूते, चार खाणी, चार वाणी, चौऱ्याऐंशी लक्ष यो जीवयोनी असा भव्य पसारा निर्माण झाला. त्यामागे काही नियमबद्धता आणि शासन व्यवस्था आहे. त्या नियमांची मोडतोड चालत नाही. ब्रह्मामध्ये एकोअहमचे स्फुरण प्रत्येक जीवात सोहम रूपाने आणि विश्वात ओंकार रूपाने आहे. विश्वात अनेकता दिसत असली तरी एकोअहम, ओंकार आणि सोहम हे सर्व काळी आणि सर्व स्थळी एकच आहेत. बाहेरील विविधता टाकून हा ऐक्याचा धागा जपला तर देहातील जीव, विश्वातील शिव आणि निरुपाधिक ब्रह्म हे एकच आहेत. देहभावाचे मायेचे अवगुंठन फेकणे हे जीवाला अवघड आहे. पण सद्गुरु कृपा, नामस्मरणाचे अनुसंधान, निर्मळ धर्माचरण याने हा ऐक्याचा अनुभव जीवाला येणे शक्य आहे. भगवंताच्या सगुण मूर्तीशी प्रथम भक्ताने नाते जोडावे. भगवंताचे नाम हे त्यासाठी योग्य साधन आहे. अनुसंधानाने देहाहंकार जाईल, सोहमचे ज्ञान होईल, सोहमकाराचे पर्यवसान ओंकारात होईल. ब्रह्माच्या एकोअहम या अहंकारात ओंकार लय पावेल. अंती भक्त ब्रह्मरूप होईल. भक्त भगवंत नाम ही त्रिपुटी ब्रह्मरूप होईल. हाच मोक्ष.
सांडली त्रिपुटी दीप उजळता घटी अशी स्थिती होऊन अणुरेणू एवढा तुका आकाशा एवढा होईल. पाहाणे पाहते गेले दुरी असा चोखोबाच्या सोयराबाईसारखा अनुभव येईल. म्हणून भक्त भगवंत व नाम एकरूपच आहेत. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.